आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत रेशनच्या तांदळाची मऊ लुसलुशीत आणि जाळीदार इडली आज आपण बनवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. आता इडली बनवण्यासाठी इथं मी रेशनचा तांदूळ वापरलेला आहे. आता या वाटीच्या साहाय्याने मी 3 वाटी तांदूळ घेतलेला आहे. हा जाडा तांदूळ आहे. आता रेशनच्या तांदळाऐवजी तुम्ही साधा तांदूळसुद्धा विकत मिळतो तो सुद्धा वापरू शकता किंवा इडलीचा तांदूळ आहे तो सुद्धा तुम्ही इथं घेऊ शकता. आता इथं मी 3 वाटी तांदूळ घेतलेला आहे. आता हा तांदूळ जो आहे तो आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. 2-3 पाण्याने आपण हा तांदूळ जो आहे तो छान असा स्वच्छ धुवून घेऊया. आता तांदूळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपल्याला 1 ते 2 ग्लास यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आता आपण पाणी याच्यामध्ये ओतून ठेवलेलं आहे. आता हे आपण बाजूला ठेवून देऊया. त्यानंतर आपल्याला इथं उडीद डाळ लागणार आहे. आता 3:1 असं आपण प्रमाण घेतलेलं आहे. त्यासाठी 3 वाटी तांदूळ आणि 1 वाटी उडीद डाळ असं घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला ही उडीद डाळसुद्धा स्वच्छ धुवून घ्यायची आहे, पण त्या अगोदर यामध्ये मी 1 चमचा मेथीदाणा जो आहे तो टाकून घेणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे दोन्ही एकत्र स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि स्वच्छ धुवून यामध्ये मी 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि पाणी टाकल्यानंतर आपल्याला डाळ आणि तांदूळ जे आहे ते 5 ते 6 तास आपल्याला भिजत ठेवायचं आहे. आता आपण हे 5 ते 6 तास छान दोन्ही भिजवून घेतलेलं आहे. डाळ आणि तांदूळसुद्धा छान भिजलेलं आहे आणि जवळजवळ 5 ते 6 तासामध्ये हे दोन्ही छान भिजलं जातं. आता तांदूळ आणि डाळ आपलं दोन्ही छान भिजलेलं आहे. आता आपल्याला हे दोन्ही मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आता तांदूळ वाटण्याच्या अगोदर आपण डाळ जी आहे ती छान अशी मिक्सरला वाटून घेणार आहोत. आता थोडं थोडं पाणी टाकून आपण ही डाळ जी आहे ती आपण छान बारीकसर अशी वाटून घेतलेली आहे. हे पहा, एकदम बारीक अशी याची पेस्ट जी आहे ती आपण करून घेतलेली आहे. आणि डाळ वाटून घेतल्यानंतर आपल्याला तांदूळ जे आहेत ते तांदूळ आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. तांदूळसुद्धा एकदम रवाळ आणि बारीकसर आपल्याला अशी इथं वाटून घ्यायचे आहेत. थोडं थोडं पाणी घालून आपण हे तांदूळसुद्धा वाटून घेतलेले आहेत. आणि आता हे डाळ तांदूळ आपण मिक्सरला छान वाटून घेतलं आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आता आपण ही रेशनच्या तांदळाची इडली बनवतो आहे. यामध्ये अजिबात सोड्याचा वापर न करता छान मऊ लुसलुशीत आणि जाळीदार इडली बनवणार आहोत. मीठ टाकलं आणि आता मीठ टाकून घेतल्यानंतर एखाद मिनिटभर आपल्याला हे पीठ जे आहे ते छान असं फेटून घ्यायचं आहे. आणि फेटून घेतल्यानंतर आपल्याला याच्यावर झाकण ठेवून 12 ते 14 तास आपल्याला हे उबदार ठिकाणी ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून पीठ जे आहे ते छान फुगलं जाईल आणि छान असं फर्मेंट होईल.
आता 12 ते 14 तास मी हे रात्रभर जे आहे 12 ते 14 तास आपण हे ठेवून दिलं होतं छान उबदार ठिकाणी. आणि इथे तुम्ही पाहू शकता छान असं पीठ जे आहे ते फुगलेलं आहे, फुलून आलेलं आहे, फर्मेंट झालेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता, हे पहा. आणि आता त्यानंतर इडली बनवण्याच्या अगोदर आपल्याला पीठ जे आहे ते एखाद मिनिटभर छान असं फेटून घ्यायचं आहे. आता इडली बनवताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही डाळ आणि तांदूळ जे मिक्सरला वाटता ते तांदूळ वाटण्याच्या अगोदर आपल्याला डाळ मिक्सरला वाटून घ्यायची आहे, कारण फर्मेंटेशनचं काम जे आहे ते डाळ करते, त्याच्यामुळं डाळ जी आहे ते आपल्याला अगोदर वाटून घ्यायची आहे आणि नंतर मग तांदूळ वाटून घ्यायचं आहे. आता इथं मी इडली प्लेटला तेल लावून घेतलं आणि याच्यामध्ये पीठ भरून घेऊन आता पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला ह्या इडली कुकरमध्ये आपल्याला प्लेट ठेवून द्यायची आहेत. आणि आता इडली होईपर्यंत आपल्याला चटणी बनवून घ्यायची आहे. त्यासाठी मी तर डाळे घेतलेले आहेत, त्याचबरोबर हिरवी मिरची, कोथिंबीर आणि नारळाचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता नारळापेक्षा इथं मी डाळे म्हणजे फुटाणा डाळ जे आहे त्याचं प्रमाण जास्त घेतलेलं आहे. नारळापेक्षा जर तुम्ही डाळे जर जास्त घेतले प्रमाणामध्ये तर चटणी जी आहे ती चवीला अतिशय छान तयार होते. आता आपलं हे सर्व जिन्नस पाणी घालून मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे आणि हे वाटून घेतल्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आणि त्याचबरोबर अर्धा चमचा यामध्ये साखर टाकून घेतलेली आहे. यामध्ये तुम्ही आता लिंबाचा रससुद्धा टाकू शकता. लिंबाचा रस टाकल्यामुळं चटणीची चव जी आहे ती अप्रतिम लागते. त्यानंतर आता मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी जी आहे ती मी याला दिलेली आहे. आता इथं तुम्ही पाहू शकता मस्त अशी फोडणी याला बसलेली आहे आणि आपल्याला इडलीसोबत किंवा वड्यासोबत जी चटणी जी आहे ती आपली तयार झालेली आहे. आता तोपर्यंत आपली इडलीसुद्धा तयार झालेली आहे. आता झाकण काढून एखाद मिनिट 1 ते 2 मिनटं छान थंड होऊ देऊया आणि त्यानंतर आपण ही काढून घ्यायची आहे. आता ही इडली जी आहे ती तेल लावल्यामुळं अगदी छान अशी प्लेटमधून बाजूला छान अशी निघते. इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली ही जाळीदार जी आहे इडली तयार झालेली आहे आणि मस्त अशा आपल्या ह्या इडल्या मऊ लुसलुशीत जाळीदार इडल्या बनवून तयार झालेल्या आहेत. इथे तुम्ही पाहू शकता छान स्पंजी मऊसूत अशी आपली ही इडली जी आहे ती तयार झालेली आहे. चला तर मग तुम्हाला हा रेशनच्या तांदळाची इडलीची रेसिपी आणि त्याचबरोबर चटणीची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.